महा NGO federation आणि ECO NETURE CLUB यांच्या माध्यमातून गोशाळेमध्ये वृक्षारोपण हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे.
महा NGO federation आणि ECO NETURE CLUB यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिवसानिमित्त आयोजित वृक्षारोपण उपक्रम गोपालक संघ गोशाळा नेहरूनगर इथं पार पडला. यावेळी सोलापूर ग्रामीणचे पोलीस उपाधीक्षक विजयालक्ष्मी पुरी, महा NGO फेडरेशनचे संचालक अमोल उंबरजे, क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव, ECO NETURE CLUBचे पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर, गोशाळा महासंघाचे महेश भंडारी आणि प्रकाश वैद्य, क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक लक्ष्मण कोळी, महेश देवकर यांची प्रमुख उपस्थिती होती. संचालक अमोल उंबरजे म्हणाले की महा NGO federation आयोजित आणि संस्थापक शेखर मुंदडा यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील 55 सामाजिक संस्थांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आपण जवळपास 300हून अधिक गोशाळेत वृक्षारोपण उपक्रम राबवत आहोत. हरित सेवा आणि गोसेवा अशा दोन्ही सेवांना जोडण्यासाठी असे उपक्रम राबवत आहोत. मनोज देवकर म्हणाले की आपण सोलापुरात खूप मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करत असतो, यामुळे असे उपक्रम राबवण्यासाठी आम्ही नेहमी पुढाकार घेतो. गोसेवा ही महत्त्वाची सेवा आहे आणि त्याला जोड हरित सेवेची मिळत आहे. अशा उपक्रमातून अनेक सेवांना चालना मिळते, असं पोलीस उपाधीक्षक पुरी यांनी यावेळी आपल्या मनोगतात म्हटलं. यावेळी राम हुंडारे, विजय जाधव, अभिषेक उंबरजे, मदन पवार, राजेंद्र असादे, गणेश माने, अश्विनी भोसले, उमा दिगिनाल, संजय पाल, कार्तिक चव्हाण, कपिल कोळी, राजेश वडलेश्वर उपस्थित होते.
सध्या आपली काळाची गरज आहे. प्रत्येक युवा पिढीने या कार्यक्रमामध्ये स्वतःहून सहभागी होऊन हे अशा कार्यक्रम पुढाकार घेऊन करणं अत्यंत आवश्यक आहे. तर आजच्या या गोशाळेच्या निमित्ताने गोशाळेला मला भेट देता आली आणि मी प्रॉपर सोलापूरची असून आजपर्यंत तिथे गोशाळा आहे असं मला माहिती नव्हतं, तरीसुद्धा आज या योगाने मला गोशाळामध्ये भेट द्यायला मिळाली आणि निश्चितच मलाही या गोष्टीची आवड आहे. तर यापुढे मी येत जाईन आणि आपले संवर्धन माझाही सहभाग जेवढा होता येईल तेवढा मी नोंदवेन. धन्यवाद.